जय गुरुदेवजी. फार आनंद होतो या कार्यक्रमाच्या निमित्ताने. ज्या ज्या लोकांना सेवारत्न पुरस्कार मिळाला आहे हे करत असताना प्रत्येक गावातले आठ ते दहा लोकांची यादी मिळाली. गुप्त पद्धतीनं सर्वे झाला, पक्षपात होऊ नये आणि उगाच सन्मान चिन्हाच्या याने वाईट काही गोष्ट होऊ नये या पद्धतीनं अगदी गुप्तपणे जो सर्वे झाला त्यात ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली, मग ते सरपंच असतील, त्यांचे शेजारी असतील, इतर लोकांचे खरंच त्यांच्या ह्या विचारांचं मी स्वागत करतो. त्यांच्यात ही गुरुतत्वच मी बघतोय की प्रामाणिकपणे त्यांना कधीही वाटलं नव्हतं की अशा टाईपचं आपल्याला कोणतरी सन्मानित करेल आणि त्या उद्देशानं त्यांनी कधीच सेवा केलेली नाही. अचानक ही घडलेली जी काही गोष्ट आहे फक्त त्यांच्यापुरती नसून त्यांच्या कुटुंबातली ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्यावेळेला कर्तव्य दक्ष राहून आपल्या कुटुंबातील दीन दयाळ मातृ पितृ हे जे चार लोकांच्या यादीमध्ये बसणारे लोक आहेत त्यांची जी सेवा केलेली आहे त्यांना खरंच शतश प्रमाण. जय गुरुदेवजी.
धन्यवाद सर. आणि यानंतर मात्र आज ज्या करिता आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की आपण पाद्यपूजन सोहळा असो किंवा आपल्या ज्यांनी आपल्या आईवडिलांची अविरत सेवा चालू ठेवलेली आहे त्यांची सेवा करत असताना तर असाच एक छानसा एक स्किट आपण सर्वजण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी मात्र मला असं वाटतं की सर्व मान्यवरांना आपण स्थानापन्न व्हायला आपण विनंती करूयात. त्यांनी सुद्धा आजचा हा समोर तुमची व्यवस्था करण्यात आलेली आहे मान्यवरांची बसण्याची, कारण आजचा हा एक छोटासा स्किट आहे तो पाहण्याकरिता आणि त्यातून एक छानसा मेसेज सर्वांच्यासाठी आहे. मनेराजुरीचे गांधले पब्लिक स्कूलचे विद्यार्थी कुमार अधिराज जगन्नाथ देवर्षी, कुमारी अनुष्का विष्णू जमनाडे यांचा विषय आहे की आई मुलांमधील हरवलेले वात्सल्य प्रफुल्लित करणारा हा एक छोटासा ड्रामा आहे. सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की कोणीही जाऊ नये. आपल्याला खूप काही गोष्टी समाजाकडून शिकायच्या असतात आणि शिकत असतो. कधी कधी असं होतं की आपल्या समोर बऱ्याच गोष्टी घडत असतात पण आपण त्यातून काही साध्य नाही करू शकत किंवा आपण ते ग्रास्प नाही करू शकत, आपण शिकू नाही शकत आहे. तर इतका छानसा एक मेसेज देण्याचा एक प्रयत्न केला. परिवार असं म्हणतच असतो आपण, पण खऱ्या अर्थानं त्या परिवाराच्या, त्या आपल्या फॅमिलीच्या काय व्हॅल्यूज आहेत, किती महत्व आहे हे मात्र काहीच ठराविक घरांमध्ये, काही आपण जॉईंट फॅमिली ज्यांना म्हणतो आपण, एकत्र कुटुंब आपण ज्याला म्हणतो, त्यातूनच आपल्याला पाहायला मिळत असतं. पण एकत्र कुटुंब असं होतायचं आहे. कुमार अधिराज जगन्नाथ देवर्षी आणि कुमारी अनुष्का विष्णू जमदाडे या दोघांच्याकडून एक सुंदरसा स्किट आपण पाहणार.